इव्हेंटवरती अवलंबून असलेल्या व्यावसायिकांनी आज औरंगाबादमध्ये लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. लग्नासह इतर विविध कार्यक्रम बंद आहेत. आम्ही जगावे तरी कसं असा सवाल आता सगळे व्यावसायिक जिल्हाधिकाऱ्यांजवळ करतायत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ हे सगळे व्यावसायिक एकत्र सध्या आले आहेत. घोषणाबाजी सुरू आहे. आम्हालाही जगू द्या, कार्यक्रमांना परवानगी द्या अशी मागणी हे व्यावसायिक सध्या करतायत. औरंगाबादमध्ये त्यांचं सध्या आंदोलन सुरू आहे. या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
कोरोनाच्या काळात सगळेच उद्योगधंदे बंद पडले, ते बंद पडलेले उद्योगधंदे सुरू करावेत या मागणीसाठी औरंगाबादेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन जे सुरू आहे ते महाराष्ट्र टेंट डीलर वेलफेअर ऑर्गनायझेशनकडनं सुरू आहे. यामध्ये साऊंड असोसिएशनचे लोक आहे, मंडप असोसिएशनचे लोक आहेत, मंगल कार्यालय, कॅटरिंग असोसिएशन, फ्लॉवर डेकोरेटर्स, म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंटसाठी ज्या काही कामं लागतात त्या इव्हेंट मॅनेजमेंटशी रिलेटेड सगळे ही लोक आहेत. आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही लोक बसले आहेत. 7 महिने झाले, सगळं बंद आहे, उत्पन्नाचं साधन नाही आहे, कार्यक्रम होत नाही आहे. या सर्व परिस्थितीत आम्ही जगावं कसं असा प्रश्न या सगळ्यांना पडलाय आणि त्यासाठी आता आमची कामं सुरू करा म्हणून हे धरणे आंदोलन सुरू आहे. एक दिवसाचं उपोषण ही लोक करणार आहे.
आमचं म्हणणं आहे की गेल्या 7 वर्ष 7 महिन्यापासून जे बंद आहे, बाकीचे जे बिझनेस उघडलेले आहेत, आमची मांग आहे की 500 लोकांपर्यंत ही परमिशन देण्यात यावी.
अरे कोण कोण सहभागी आहे यामध्ये, कोण कोण सहभागी आहे सांगा, या पुढे.
सर्व.
गेल्या 7 महिने, मागच्या 7 महिन्यापासून आम्ही घरीच बसेले. आमचं सारा बँकेचं लोन हे असताना भरायचं कसं, याचं पंचायत पडेल आहे आम्हाला.
बरं, एक मिनिट, एक मिनिट बाजूला. तुम्ही लहान मुलासोबत इथे आलेले आहेत, काय तुमचं म्हणणं आहे?
यांनाही गरज आहे, यांची फी बाकी आहे, सगळं बाकी आहे. यांना धंदा नाही, आम्हाला धंदा नाही आहे. आमचे जे लेबर आहे, मजूर आहे, त्यांना काही कामा नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळे 7 महिन्यापासून घरी बसले आणि जे सगळे 500 लोकांसाठी काहीतरी सरकारने अनुदान द्यावा, नाही तर बँकेचे हप्ते थकतील, आम्ही रोडवर येणार आहे. आणि हे तर झालं, पण दिवाळीनंतर आम्ही हे सगळं काम बंद करून आम्ही रोडवर येणार आहे.
आपण बघतोय की ही सगळी लोक अवलंबून आहेत, जे इव्हेंट्सवर अवलंबून आहेत, लग्न कार्यावर अवलंबून आहेत. मात्र हे सगळं बंद असल्यानं यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतायत. 50 लोकांसाठी परवानगी दिली, ही 500 लोकांसाठी द्या आणि किमान आमचं रुकलेलं अर्थव्यवस्थेचं चाक सुरू करा, हीच यांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, औरंगाबाद.
Zee 24 taas.